धन्यवाद. आता साऊंड सिस्टम एकदम मस्त लागलेली आहे, जरा पण चाळू नका तिका, कारण का फक्त जवळजवळ अर्धा तास आमच्याकडे हाय. तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर, सोडून दे रे. बुवा स्वराक आवाज लागता की नाही तो बघ ना. विषय कसला माहिती आहे, मी जर शॉर्टकट बारी केले नसते, म्हणजे साऊंडवाल्यांसोबत टाइम काढले असते, तर तू जो आता 3 तास का 2.5 तास का केलंस ना, ते काय केलंच नसतं. हळूहळू सांगणार. सोडून दे धनाच्या तुला लालसा, मग जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. कधी लागेल कधी लागेल रे वेड्या तुला या गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला या गोडी अभंगाची. बघून घे सावळी मूर्ती आता त्या अंतरंगाची, बघून घे सावळी मूर्ती आता त्या पांडुरंगाची. कधी लागेल रे मनोभावे भजन तू कर. वा स्वर बघ. मनोभावे भजन तू कर, प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला. करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची कधी लागेल रे. हो कसं आहे, 100 रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलंय, स्वीकारतो. धन्यवाद धन्यवाद. नाव काय? सतीश घोणे याचकडून बहुमोलाचं 100 रुपयाचं पारितोषिक आलंय, स्वीकारतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आमचे साहेब म्हणजे आता साहेब न म्हणणार नाही, कारण का जवळजवळ या 15-20 दिवसात जवळ आम्ही व्हॉट्सअपवर एवढे बोलला, कारण का त्यांचे दोन्ही चिरंजीव बघा या हरिनामातच आहे, कारण का त्यांच्यामध्ये तबला वगैरे त्यांनी व्हिडिओ पाहिल्या. हो कसं माझ्याकडे टाइम कमी होता, नाही बोलू शकत आहे. आमची बारीची लेट चालू झाली, ते का दाखवते मी जरा थांबा. नितीनजी बडे याच करून दे 100 रुपयाचा बहुमान पारितोषिक आलाय, स्वीकारतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. जन्मा येऊन कर भली भलाई, वाईट म्हणून घेऊ नको. जन्मा येऊन कर भली भलाई, वाईट म्हणून घेऊ नको. मानवडा पण अभिमान खोटा, जगात बुरुद वडू नको. समुद्रात मासा घरी मसाला, बुवा समुद्रात मासा घरी मसाला, तडीवर किंमत करू नको. समुद्रात मासा घरी मसाला, तडीवर किंमत करू नको. घरचं खाऊन फुकटची गावकी, भाकऱ्या लष्कराच्या भाजू नको. म्हणता मी गोरो, माका काय सांगितलं, पूर्ण म्हणता गोरो होत, एक म्हणता काळो डाग आहे. बुवा खरंच माका ना त्या काळा डाग म्हटल्यावर मी तिकडे बाहेरच होतोय, तो काळा डाग बघितले, सेम काळा डाग तो तुझ्यासारखं दिसत होतो. तुझ्याच भाषेत तुझा उत्तर घे. बुवा रूप घोड्याचे गुण गाढवाचे, रूप घोड्याचे गुण गाढवाचे, पारख करण्या भुलू नको. रूप घोड्याचे गुण गाढवाचे, पारख करण्या भुलू नको. जास्वंदी अन गुलाबाला एकाच मापान तोलू नको. या पंढरपुरात हो, या पंढरपुरात काही वाजत गाजत, काही वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवास लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवास लागत. सोन्याचं.
बाशिंग लगीन देवाच लागत. या राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवार, लिहुनी पत्रिका दिला देशो देशावर, दिला देशो देशावर. टाळ मृदुंग ही किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.